Vita नगरपालिका निवडणुकीत ओबीसी महिला आरक्षण पडलं आणि भाजपचे कट्टर समर्थक असणारे अनिल अप्पा बाबर यांच्या पत्नी नगराध्यक्षपदासाठी उमेदवार म्हणून पुढे आल्या. पाटील गटाकडून अनिल म बाबर यांना 3 जागा व नगराध्यक्षपद देण्याची चर्चा परिसरात रंगली होती. तळागाळात पोचलेले उमेदवार म्हणून त्यांची ओळख असल्याने ते हमखास निवडून येणार व त्यांच्या तोडीचा उमेदवार नसल्याच्याही चर्चा होत्या. पण असं अचानक काय घडलं, कुठे पाणी मुरलं आणि आता वर्तमान परिस्थितीत अनिल अप्पा बाबर यांचं नावच नगराध्यक्ष पदाच्या स्पर्धेतून बाहेर पडलं. बाबर आणि पाटील गटातून आपापले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार फायनल झाले असताना आता अनिल अप्पा काय निर्णय घेणार याची चर्चा सुरू आहे. नमस्कार, मी वैभव कुलकर्णी आणि आपण पाहताय Prime News रोखठोक. नगराध्यक्षपद व 3 जागा देण्याचं नक्की झाल्याच्या चर्चा होत असतानाच माजी आमदार सदाशिवराव भाऊ पाटील यांनी घरी जाऊन भेट घेतली असताना आणि पालकमंत्री चंद्रकांत दादा यांचा फोनही झाल्याच्या चर्चा सुरू असताना स्वतः अनिल अप्पा बाबर यांनी कोणतीच भूमिका स्पष्ट केली नाहीये. काल अर्ज छाननीनंतर ते बोलतील अशा चर्चा देखील सुरू होत्या, परंतु कालही त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली नाहीये. माझा विजय नक्की आहे, मी ऑफिस बाहेर नाही पडलो तरी जिंकेन असा आत्मविश्वास असणाऱ्या अनिल अप्पांनी पाटील गटाबरोबर का जुळवून घेतलं नाही हा मोठा आता प्रश्न पडतोय. संपूर्ण परिसरात अनिल अप्पांनी असं का केलं याच्यात चर्चा सुरू आहेत. लोकप्रियतेच्या शिखरावर असणाऱ्या या नेत्याला अति आत्मविश्वास नडला का, स्वतःच्या पायावर का दगड मारून घेतला अशाही चर्चा आता होत आहेत. यावर त्यांनी एक वाक्यही बोलले नाहीयेत. ते स्वतः मीडियासमोर देखील आले नाहीयेत. त्यामुळे अजूनही त्यांच्या मनात नेमकं काय चाललं आहे हे कोणाला समजलं नाहीये. आज मात्र अनिल अप्पांनी संध्याकाळी आपल्या समर्थकांची बैठक बोलावल्याचं आता समजतंय. ते स्वतः आमदार सुहासभाई यांच्या संपर्कात असल्याचंही समजतंय. पण आमदार सुहास बाबर व युवा नेते अमोलदादा बाबर यांनी Vita नगरपालिका निवडणुकीच्या मैदानात स्वतःच्या हिमतीवर कट्टर बाबर गटाचं पॅनेल उभं केलंय. सर्व उमेदवार फायनल झालेत. कट्टर बाबर समर्थक असणारे संजय म्हेत्रे यांच्या पत्नी सौ काजल संजय म्हेत्रे यांच्या नावाने शिवसेनेचा अधिकृत नगराध्यक्ष म्हणूनही अर्ज भरला गेलाय. त्यांची पार्टी कामालाही लागली आहे. असं असताना स्वतःच्या पायावर दगड मारून घेतलेले अनिल अप्पा अजूनही शिवसेनेकडून नगराध्यक्ष पदासाठी आपल्याला मोजलं जाईल या भ्रमात तर नाहीत ना, अशा चर्चाही होत आहेत. स्वतः आमदार सुहास भैया बाबर व अमोलदादा बाबर त्यांना संधी देतील का हाही आता मोठा प्रश्न निर्माण झालाय. त्यामुळे आज होणाऱ्या बैठकीनंतर तरी अनिल अप्पा मीडियासमोर आपली भूमिका मांडतील का याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय.
याबद्दल तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच लिहा व Primenews Vita या चॅनेलला जास्तीत जास्त सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.